मिरज सांगली रस्ता कामाची चौकशी समिती गठीत. आमदार सदाभाऊ खोत यांच्या लक्षवेधीवर राज्य सरकारची घोषणा. मिरज सुधार समितीच्या पाठपुराव्याला यश. सुस्थितीत रस्त्यावर होतोय एकोणतीस कोटी निधीचा चुराडा. मिरज सांगली रस्ता हा पंच्याण्णव टक्के सुस्थितीत असताना सार्वजनिक बांधकाम विभागाकडून पुन्हा रस्त्यावर रस्ता चढवून सुमारे एकोणतीस कोटींचा चुराडा केला जात असल्याची तक्रार मिरज सुधार समितीने वर्षभरापूर्वी केली होती. मात्र सार्वजनिक बांधकाम विभाग याची दखल घेत नसल्याने मिरज सुधार समितीने राज्य सरकार तसेच विविध लोकप्रतिनिधींकडे पाठपुरावा केला होता. याची दखल घेत बुधवारी विधान परिषद आमदार सदाभाऊ खोत यांनी लक्षवेधी सूचना मांडल्यानंतर राज्य सरकारने या कामासाठी चौकशी समिती नेमण्याची घोषणा केली आहे. त्यामुळे मिरज सुधार समितीच्या वर्षभराच्या लढ्याला प्राथमिक यश आलं आहे. मिरज सांगली रस्त्यावरील वाहतूक कोंडी पाहता हा रस्ता सहा पदरीकरण करणं गरजेचं आहे. ही वस्तुस्थिती असताना सार्वजनिक बांधकाम विभागाने महात्मा गांधी चौक ते सांगलीच्या कर्मवीर भाऊराव पाटील चौकापर्यंत हा सुमारे दहा किलोमीटर अंतराचा पंच्याण्णव टक्के सुस्थितीत असणारा मिरज सांगली रस्त्यावर रस्ता चढवून सुमारे एकोणतीस कोटींचा निधीचा चुराडा केला जात असल्याने स्वतंत्र यंत्रणेमार्फत चौकशी करण्याची मागणी मिरज सुधार समितीने सर्वप्रथम तीस मे दोन हजार चोवीस रोजी केली होती. सुधार समितीने सार्वजनिक बांधकाम मिरज कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलनाचा इशाराही दिला होता. सार्वजनिक बांधकाम विभाग थातुरमातुर उत्तर देऊन वेळ मारून नेत होते. मात्र मिरज सुधार समितीने या रस्ता कामाच्या चौकशीसाठी राज्य सरकार तसेच सांगली जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींकडे पाठपुरावा केला होता. याचीच दखल घेत बुधवारी विधान परिषद आमदार सदाभाऊ खोत यांनी या रस्ता कामाच्या खाबुगिरीचे वाभाडे काढत लक्षवेधी सूचना मांडली. राज्य सरकारने याची दखल घेत सांगली मिरज रस्ता कामासाठी चौकशी समिती नेमण्याची घोषणा केली आहे. याबाबत मिरज सुधार समितीने आमदार सदाभाऊ खोत यांचे आभार मानले आहेत. तसेच चौकशी समितीची भेट घेऊन या रस्ता कामाबाबत आवश्यक ते पुरावे सादर करणार असल्याचे मिरज सुधार समितीचे ॲडव्होकेट ए ए काझी यांनी सांगितलं. यावेळी अध्यक्ष राकेश तामगावे, नरेश सातपुते, तौफिक देवगिरी, आसिफ निपाणीकर, रवींद्र बनसोडे, दिनेश तामगावे आदी उपस्थित होते. मिरज सांगली रस्ता कामाची निपक्षपाती चौकशी होण्यासाठी मिरज सुधार समिती मिरज सांगली आमदारांकडे पाठपुरावा केला होता. मात्र गैरकामाबाबत मिरज सांगलीचे आमदार मूग गिळून गप राहिले. अखेर याबाबत विधान परिषद आमदारांनी आवाज उठवला, अशी टीका मिरज सुधार समितीचे ॲडव्होकेट ए ए काझी यांनी केली.
मिरज सांगली रस्त्यासंदर्भात जो रस्त्याचं काम सुरू आहे, साधारण सतरा कोटीचा रस्त्याचं काम सुरू आहे. गेल्या वर्षभरापासून रस्त्याचं काम सुरू होतं. या संदर्भात मिरज सुधार समितीनं अतिशय मिरज सांगली रस्ता सुस्थितीत असताना सुद्धा सार्वजनिक बांधकाम विभागाकडून ह्या रस्त्यावर सतरा कोटी खर्च केलं जात होतं. या संदर्भात वेळोवेळी सुधार समितीने आंदोलनाचा इशारा दिला, आंदोलनही केली आणि या संदर्भात मिरज सुधार समितीनं राष्ट्रीय राज्य पातळीवर पाठपुरावा केला, सार्वजनिक बांधकाम विभागाकडे पाठपुरावा केला, विधानमंडळ, विधानसभा आणि विधान परिषद आमदारांकडे सुद्धा मी पाठपुरावा केला. ज्याची दखल घेऊन आज विधान परिषदेमध्ये आमदार सदाभाऊ खोत यांनी या संदर्भात लक्षवेधी सूचना मांडली होती. या सूचनाची दखल घेऊन रा-, राज्य स-, सरकारनं या मिरज सांगली रस्त्याच्या कामासंदर्भात एक चौकशी समिती नेमलेली आहे. हा मिरज सुधार समितीने सुरू केलेला एका चांगल्या आणि सार्वजनिक जे पैशाचा अपव्यय केला जातोय, हा अपव्यय कुठे थांबण्यासंदर्भात जो लढा सुरू केला होता, हा लढाला प्राथमिक स्वरूपात यश आलेलं आहे असं म्हणावं लागेल.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.